शाहूवाडी तालुक्यातील परळी येथील मल्हार मिनरल्स कंपनीसाठी आज जनसुनावणी झाली. निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, प्रांताधिकारी समीर शिंगटे, प्रदूषण मंडळाचे प्रादेशिक अधिकारी निखिल खरत यांच्या प्रमुख उपस्थितीत ही जनसुनावणी पार पडली. परळी येथील सर्वे नंबर दोनशे तेवीसमध्ये बॉक्साईड उत्खनन करण्यासाठी मल्हार मिनरल्स कंपनीचा प्रस्तावित प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टबाबत आज जनसुनावणी घेण्यात आली. पंचक्रोशीतील ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटना आणि पर्यावरणप्रेमी अभ्यासकांनी या जनसुनावणीत सहभाग घेतला. उपस्थितांनी आपली मते प्रशासनासमोर मांडली. या प्रकल्पाला काही जणांकडून समर्थन मिळाले तर पर्यावरणवाद्यांनी विरोधही केला आहे. प्रकल्पाचे संचालक युवराज पाटील यांनी या प्रकल्पामुळे रोजगाराची संधी उपलब्ध होणार असून विकासाला विरोध करू नये असे आवाहन केले. यावेळी सरपंच शुभांगी कांबळे, माजी सरपंच बाजीराव सावरे, जनसुराज्याचे युवा अध्यक्ष ए वाय पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कांबळे, भाजप सरचिटणीस संजय खोत, पर्यावरणप्रेमी कार्यकर्ते तानाजी रवंदे, मानसिंग सावरे, जीवन सावरे आदींसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते. जनसुनावणीच्या पार्श्वभूमीवर शाहूवाडी पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. बीपीएनसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.